श्री गिरनार हे भगवान दत्तात्रयांचे अक्षय निवासस्थान म्हणून प्रख्यात आहे. हे क्षेत्र गुजरात राज्यात सौराष्ट्र प्रांतात जुनागड या शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. गिरनार पर्वत जाण्यासाठी 10,000 पायऱ्या चढून जावे लागते. दत्तभक्त येथे दत्तात्रयांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. येथे आल्यावर नेहमी गुरुदेव दत्तांचा निवास असल्याचा प्रत्यय दत्तभक्तांना येतो. गिरनार पर्वत हे निसर्गरम्य, वन्य प्राणी, विविध औषधी वनस्पतीने समृद्ध असा परिसर आहे. गिरनार पर्वत असे पवित्र सिद्धस्थान आहे. येथे अनेक संतांना प्रभू दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिले. असं म्हणतात की नेहमीच गुरूंचे स्थान उंचीवर असावे, यासाठी गोरक्षनाथांनी दत्तगुरूंकडे प्रार्थना केली होती की आपल्या चरणांचे दर्शन मला सतत व्हावे. दत्त महाराजांनी हे मान्य केले, म्हणून गोरक्ष शिखर उंचीवर आहे. गुरु शिखरावर चढताना काही वेगळाच अनुभव येतो. या ठिकाणी श्री दत्तात्रयांनी तब्बल 12,000 वर्ष तपश्चर्या केली होती. हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे. येथे 10 बाय 12 चौरस फूट जागेत भगवान दत्तात्रयांच्या पादुका आणि एक सुबक मूर्ती आहे. उच्च कोटीच्या साधकांना या पादुकांवर साक्षात तेजस्वी असे गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन होते आणि मग मानवी जन्म सार्थकी लागतो.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण, मी तूपणाची झाली बोळवण. एका जनार्दनी श्री दत्त ध्यान, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.